नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. मासिक पाळीतली काळजी व कशी स्वच्छता राखायची हा प्रश्न विचारला जातो किंवा नुसता मासिक पाळीतली काळजी हाही प्रश्न विचारला जातो. चाइल्ड हेल्थ नर्सिंगमध्ये 5 मार्काला प्रश्न विचारला जातो, ANM nursing स्टुडंटलासुद्धा आणि GNM 2nd इयरच्या चाइल्ड हेल्थ नर्सिंग पेपरमध्ये सुद्धा हा विचारला जाणारा प्रश्न आहे. मासिक पाळीतील स्वच्छता कशी राखायची हा विचारला जाणारा प्रश्न आहे, 5 मार्काला विचारला जातो. तर आपण स्वच्छतेसोबत आपण काय काळजी घ्यायची आहे ती पण आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, मध्ये स्किप करायचं नाही आहे, मग तुम्हाला जी मी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देणार आहे तर तुम्हाला कळणार नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे पिरियड्स जर मुलींना येतो तर त्या सर्व मुलींनी लक्षात घ्यायचं आहे की मासिक पाळी येणे म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा घाण नसून ती एक नैसर्गिक घटना आहे. पिरियड येतो ही कोणत्याही प्रकारची घाण किंवा म्हणजे आपल्याकडे विटा किंवा खूप अशी नावं आहेत, तर ती घाण नसून एक नैसर्गिक घटना आहे पाळी येणं म्हणजे. तर त्यात पाप, सुतक, अशुद्धता, विटा किंवा अपवित्रता नाही, कारण हा निसर्गाचा नियम आहे जो संतुलन राखण्यासाठी किंवा बॅलन्स ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, जे निसर्गाने आपल्याला देणगी दिलेली आहे. तर ते मुलींना एक्सप्लेन करणं किंवा माहिती असणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मासिक पाळी येणं म्हणजे निसर्गाने स्त्रियांना बहाल केलेलं सुंदर वरदान आहे. त्याच्यानंतर पाळी नियमित येऊन ठराविक दिवस स्राव गेला पाहिजे. पाळी नियमित येऊन म्हणजे पाळी रेग्युलर यायला पाहिजे, नियमित येऊन ब्लिडिंग व्हायला पाहिजे, 3 ते 4 दिवस जे ब्लिडिंग होतं ते व्हायला पाहिजे व्यवस्थित. प्रत्येक मुलीची पाळी ही 28-30 दिवसांची असते, म्हणजे प्रत्येक मुलीची पाळी किती दिवसांची असते, 28 ते 30 दिवसांची असेलच असं नाही आहे, पण म्हणजे नॉर्मली मुलींची असते 28, पण असेलच असं नाही. काही मुलींची 21 दिवस ते 35 दिवस पुढे मागे, हल्ली हार्मोन इनबॅलन्स किंवा फूडमुळे किंवा एन्व्हायरमेंट चेंजमुळे पाळीचे दिवस किंवा इरेग्युलर पिरियड्स होतात, म्हणजे मुलींचेच नाही तर स्त्रियांचेसुद्धा होतात. तर तो म्हणजे गोष्टी वेगळी आहे, पण जनरली पाळी 28 दिवसांची असते, पण काही मुलींची 21 दिवसांनी पण काही मुलींना येते किंवा 35 दिवसांनी पुढे मागे येते, तर असं असू शकते. पाळी येणे हा आजार नव्हे, यावेळी रोजचे काम व्यवहार करण्यात धोका नाही. पाळी हा काय आजार नाही आहे, एक निसर्गाने सुंदर आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे. तर त्याच्यात म्हणजे काम करायला किंवा ते हे काम करायला थोडाफार विश्रांती करायची मासिक पाळीमध्ये, पण रोजची कामं आपण डेली रुटीन कामं करू शकतो. ठीक आहे, ह्याच्यात काय धोका नाही आहे आपल्याला काम करण्यात. त्याच्यानंतर निरोगी व सुदृढ मुलींना पाळीच्या वेळी काहीच त्रास होत नाही. निरोगी आणि सुदृढ ज्या मुली असतात त्यांना पाळीच्या वेळेला असं बेसिकली काही त्रास होत नाही. त्याच्यानंतर काही मुलींना कंबर, पाय, ओटीपोटात दुखणे, मांड्या भरून असे होऊ शकते, पण काही मुलींना कारण आपल्या युट्रसमधून जे ब्लीड होत असतं तर त्याच्यामुळे सिमटम्स असतात, कंबर, पाय, ओटीपोटात दुखणे, मांड्या भरून येणे असं होतात. तर त्याच्यात एवढं काळजी करण्यासारखं काही नाही आहे. अशक्तपणा, मानसिक ताण, तणाव, वातावरणातील बदलामुळे पाळी अनियमित होते व थोडासा त्रास होणे शक्य असते. म्हणजे अशक्तपणा, मानसिक ताण, तणाव, वातावरणातील बदलामुळे पाळी अनियमित होणे म्हणजे menstrual cycle आपली अनियमित होणे व थोडासा त्रास होणे शक्य असते. म्हणजे त्याला एवढं काय विचार करण्यासारखं किंवा असं स्ट्रेस घेण्यासारखं नाही आहे. आणि एक्स्ट्रा म्हणजे कधी कधी आपलं चिडचिड होते, थोडंसं दुसरे सिमटम्स असतात, तर त्याच्यासाठी असं काही वेगळं स्पेसिफिक म्हणजे काळजी घ्यायची किंवा घाबरण्याची गरज नाही आहे. कधी कधी काही मुलींना जास्त ब्लिडिंग, एक्स्ट्रा ब्लिडिंग होऊ शकतं किंवा पोटात खूप क्रॅम्प्स येऊ शकतात, हातपाय दुखत असतात 4 दिवस, त्याच्या आधी पाळी यायच्या आधीसुद्धा 2-3 दिवस असा त्रास होतो, तर ते नॉर्मल आहे. ओके, आता स्वच्छता कशी राखायची आहे मासिक पाळीमध्ये, तर रोजच्या रोज आंघोळ करायची आहे पहिली गोष्ट. आणि आंघोळीच्या वेळी जे आपले जेनेटिक ऑर्गन्स आहे, जननेंद्रिय आहे, ते पण स्वच्छ करायचे, क्लीन करायचे आहेत आपले. त्याच्यानंतर पाळी आल्यावर हा भाग आवश्यक म्हणजे आवश्यकतेनुसार अधिक स्वच्छ वेळा स्वच्छ ठेवायचा. म्हणजे तुम्ही जेव्हा पॅड चेंज करणार किंवा वॉशरूमला गेलात तर अधिक स्वच्छ ठेवायचं तो कारण आपल्याला ब्लीड होत असतं, ब्लिडिंग होत असते, तर तो स्वच्छ ठेवायचा आहे. तिसरं आहे, या दिवसात आंघोळ करणे टाळू नये. म्हणजे काही लोक आंघोळ करायचं टाळतात, पण असं करणं चुकीचं आहे, कारण तिथे आपल्या ब्लिडिंग होत असतं किंवा जर हायजीन मेंटेन नाही केली तर आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यामुळे ब्लिडिंग करणं म्हणजे ब्लिडिंग वगैरे होत असेल तर आंघोळ करायला काही हरकत नाही. काय समाजात पाळी आल्यानंतर मुलींना बाजूला बसवतात, त्या दिवसात आंघोळ करीत नाही, परंतु आरोग्यदृष्टीने हे बरोबर नाही. म्हणजे काही लोक म्हणजे समाजात अजूनही आहे मुलींना बाजूला बसवलं जातं, ते पण ते आरोग्याच्या दृष्टीनं मुलींसाठी बरं नाही आहे. त्याच्यानंतर चौथं आहे, म्हणजे पाळीच्या वेळी जे वापरण्यात येणाऱ्या पॅडची जास्त स्वच्छता राखायची. आणि पॅड्स इम्पॉर्टंट आहेत, त्याची स्वच्छता राखली पाहिजे, नाहीतर त्या पॅड्सच्या जे ब्लीड येतं किंवा ब्लिडिंग होतं त्याच्याने आपल्याला इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त आहे. हे पॅड्स जे आहेत ते स्वच्छ, नरम, जंतुरहित असावेत. म्हणजे पॅड्स जे आहेत ते स्वच्छ असायला पाहिजे, नरम असायला पाहिजे, सॉफ्ट असायला पाहिजे, जंतुरहित असावेत.
विकत मिळणारे सॅनिटरी डायपर्स हे बरेच महाग असल्याने मध्यमवयी ज्या मुली असतात त्यांना परवडत नाही, म्हणून मऊ पांढऱ्या स्वच्छ पातळ कापडाचे 2-3 पदरी पुरेसे मोठे रुमाल शिवून वापरावे. म्हणजे मग सॅनिटरी डायपर्स जर वापरणे अशक्य आहे तर मग जे आपले मऊसूत कापड जे असतात ते घेऊन मग ते शिवून सॅनिटरी नॅपकिन म्हणून तो आपण यूज करू शकतो. कारण ते यूज करून म्हणजे त्यामुळे ते लवकर फाटत नाही व पांढरे असल्यास त्यावर डाग निघाले की नाही हे लक्षात येतं आणि त्यामुळे काय होतं, फाटत नाही ते लवकर 2-3 पदरी शिवून घेतल्यामुळे, आणि पांढरे असल्यावर त्यावर डाग निघाले की नाही ते कळतं. त्याच्यानंतर हे कपडे कधी गरम पाण्याने धुवायचे नाही आहेत. हे कपडे कधी गरम पाण्याचे धुवायचे नाहीत, कारण उष्णतेने रक्तातील प्रोटीन्स काय होतात, गोठून कपड्यांना चिकटून राहतात आणि कपडे हिरवट तटतटीत जे होतात ना ते होतात. आणि ते घासल्यामुळे काय होतं, मग मांडीला पुरळ येते, जखम होते, ते घासलं जातं, खूप तटतटीत असतात त्याच्यामध्ये घासलं जातं. पाळीमध्ये स्वच्छता राखणं खूप महत्त्वाचं आहे. हल्ली मासिक पाळी म्हणजे एकदम विटाळ किंवा असं समजलं जातं, तर ते आपल्याला निसर्गाने दिलेलं आपल्या शरीराचा एक भाग आहे. आपल्या शरीराच्या एका भागातून असं ब्लिडिंग. दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, हे कपडे म्हणजे मासिक पाळी हा आपल्या शरीराचा एक म्हणजे शरीराच्या एका अवयवातून जे ब्लिडिंग होते तर आपण काळजी घेतली पाहिजे. कारण एका शरीराच्या अवयवातून आपलं जर ब्लिडिंग होत असेल तर आपण म्हणजे बाकीचं सांगते, जखम झाली असेल किंवा तिथे ब्लीड होते तर आपण त्याची किती काळजी घेतो, त्याला काय लागू नये किंवा आपण ते स्वच्छ करायला पाहिजे, आपण अशी काळजी घेतो ना. तसे मासिक पाळीसुद्धा आहे, आपल्या गर्भपिशवीतून किंवा एखाद्या महत्त्वाच्या अवयवातून रक्तस्राव होतो आहे तर आपण स्वच्छ व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे त्याची. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, त्याची स्वच्छता राखली पाहिजे. कारण आपण जखम झाली तर आपण त्याची स्वच्छता राखतो. तसंच आपल्या पाळी म्हणजे काय आजार नाही आहे किंवा जखम पण नाही आहे, पण आपल्या मासिक पाळी म्हणजे एक रक्तस्राव होतो आहे तर म्हणजे जी निघून जाते ब्लड, तर ते स्वच्छ ठेवणं किंवा त्याची काळजी घेणं हे आपलं काम आहे. त्याला विटा किंवा खूप असं खूप भयंकर नाव आहे तर असं देणंही चुकीचं आहे, कारण तो आपल्या निसर्गाची एक सुंदर प्रक्रिया आहे ती. तर ठीक आहे, चला. आंघोळीच्या आधी कपडे थंड पाण्याने धुवून मग गरम पाण्याची आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर धुतलेले स्वच्छ कपडे रुमालाप्रमाणे सूर्यप्रकाश वाळवून चांगल्या ठिकाणी ठेवायचे आणि ते कपडे धुवायचे, चांगल्या स्वच्छ ठिकाणी वाळवायचे आहेत. ठीक आहे. जास्त झालेले कपडे म्हणजे जे खराब झाले जास्त ते कपडे काय करायचे, जाळून टाकायचे आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक वेळी लघवीस गेल्यानंतर भरपूर पाण्याने बाह्य जननेंद्रियाची स्वच्छता करायची आहे. आणि लघवीला गेल्यानंतर मग आपले जे ऑर्गन्स आहेत, बाह्य जननेंद्रिय आहेत, त्याची स्वच्छता राखायची आहे. बाजारातील पॅड्स वापरणाऱ्या मुलीने वापरलेले पॅड्स संडासमध्ये वाहत्या नळाखाली स्वच्छ धुवून कागदामध्ये गुंडाळून केराच्या टोपलीत टाकायचे आहेत.
त्याच्यानंतर स्रावाच्या प्रमाणात 3-4 पॅड्स तासाने पॅड्स बदलावे. इतर गोष्टी तर म्हणजे काय माहिती आहे, स्रावाचं जे ब्लिडिंग होतं त्याच्या 3-3 तासाने किंवा 4-4 तासाने, खूप ब्लिडिंग असेल तर 4-4 तासाने पॅड चेंज करायचे आहेत. त्याच्यानंतर या काळात समतोल आहार, नियमित झोप व थोडी विश्रांती घ्यावी, अतिकष्टाचे काम टाळावे. या काळात का आरामाची गरज असते, तर आपण आराम करायला पाहिजे. खूप एक्सरसाइज किंवा व्यायाम, टीव्हीमध्ये सिरियल दाखवतात तशा उड्या मारणं विनाकारण हे करणं चुकीचं आहे. त्या काळात आपण आराम करायला पाहिजे, जास्तीत जास्त आराम करायचा आहे मी तर सांगेन, किंवा आहार व्यवस्थित घ्यायचा आहे किंवा झोप घ्यायची नियमित. त्याच्यानंतर आपण रेग्युलर कामे करू शकतो. मासिक पाळी न येणे, खूप रक्तस्राव होणे, अंगावर पांढरे जाणे, अनियमित पाळी येणे, अजिबात पाळी न येणे, पोटात खूप दुखणे यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. म्हणजे ह्या गोष्टी ज्या होत असेल तर त्याच्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. मुलीला पहिल्यांदा पाळी येते तेव्हा तिला समजून घेणे व समजावून सांगणे आईचे व पालकांचे आद्य कर्तव्य आहे. आणि मुलीला जेव्हा पाळी येते तेव्हा समजावून सांगणे हे पालकांचं आद्य कर्तव्य आहे. तर हे आहे मासिक पाळीतली. तर अशा प्रकारे काळजी घ्यायची. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.